सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आंबेगव्हाणला क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी. शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी आंबेगव्हाण, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमध्ये क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडाची मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आंबेगव्हाण ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ अनिता डोके, पेसा समिती अध्यक्ष विलास मेंगाळ, वन हक्क समिती अध्यक्ष अशोक डोके, तंटामुक्तीचे अध्यक्ष संतोष मेंगाळ, उपसरपंच राजेंद्र गायकर, सत्यभामा दराडे, युवा उद्योजक संतोष डोके, ग्रामपंचायत कर्मचारी रोहिदास सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर कडाळी, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास डोके, आंबेगव्हाण व कमलानगरचे शेकडो ग्रामस्थ या जयंतीनिमित्त उपस्थित होते. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या धर्तीवरील जल, जंगल, जमिनीचे रक्षण करणारे क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, राया ठाकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी यांच्या प्रतिमांचे ग्रामस्थांनी पूजन करून, पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आदिवासींच्या अन्यायाला वाचा फोडणारे आणि ब्रिटिशांविरोधात उलगुलान आंदोलन करणारे क्रांतिकारी स्वतंत्र सैनिक लोकनायक बिरसा मुंडा यांची 15 नोव्हेंबर रोजी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली एका शेतकरी कुटुंबात झाला. बिरसा मुंडा यांनी 1899 साली इंग्रजांच्या विरोधामध्ये गुलगुलान म्हणजे सशस्त्र आंदोलन सुरू केले. त्यांनी ब्रिटिश जमीनदार, ख्रिश्चन मिशनरी, वसाहतवाल्यांवर हल्ले केले. कार्यक्रमाच्या शेवटी आंबेगव्हाण ग्रामपंचायत पेसा समिती अध्यक्ष विलास मेंगाळ यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाल्याचे सांगितले. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी किसन भुतांबे, ओतूर.